बिल आदरणीय मंत्री महोदयांनी सभागृह समोर ठेवलेलं आहे, मी त्याच्यावर माझे विचार मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये सेंट्रल युनिव्हर्सिटी, स्टेट युनिव्हर्सिटी, युजीसीच्या युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनच्या रिकमेंडेशननी केंद्र सरकारच्या ॲक्टनुसार मान्य झालेल्या डीम्ड युनिव्हर्सिटीज आणि तदनंतर वेगवेगळ्या राज्यांनी तिथल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर जे काही त्यांच्या राज्यांचे स्टेट ॲक्ट्स केले त्यातनं निर्माण झालेल्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज अशा देशात चार पद्धतीच्या युनिव्हर्सिटीज या बहुतांशी युनिव्हर्सिटीज कार्यरत आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातले जवळजवळ ऐंशी टक्के विद्यार्थी हे स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये शिकतात. अनेक स्टेट युनिव्हर्सिटीज हा गेल्या सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर वर्षाचा इतिहास लाभलेल्या या स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत. काही मोजक्या या सेंट्रल युनिव्हर्सिटीज असतील आणि गेल्या पंधरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि युजीसीच्या मान्यतेने डीम्ड युनिव्हर्सिटीज निर्माण झाल्या. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीची कल्पना गेल्या काही वर्षांपासून आपल्या दे-, देशामध्ये अनेक राज्यांनी अग्रक्रमाने या ठिकाणी राबवली. त्याचा मूळ हेतू एवढाच होता की त्या त्या राज्यातल्या असणाऱ्या सामाजिक विषमतेने जे विद्यार्थी उच्च शिक्षणापासून वंचित राहतात त्यांना क्वांटिटेटिव्ह शिक्षण हे देण्याचा प्रयत्न हा त्या त्या राज्यांनी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज ऍक्टच्या माध्यमातून केला. महाराष्ट्राने सुद्धा हीच महाराष्ट्राची जी काही शैक्षणिक प्रवासाचा जे काही गौरवशाली परंपरा, इतिहास आहे तो जोपासना करता गेल्या काही वर्षांपासून प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजच्या ऍक्ट ह्या राज्यात सुद्धा राबवण्याचा प्रयत्न केला. आपण अध्यक्ष महोदय पाहतोय की गेल्या काही वर्षांपासून अनेक संस्थांनी त्याच्यात पुढाकार घेतला. ऍक्टमध्ये सुरुवातीला म्हणलं गेलेलं आहे की ज्या स्पॉन्सरिंग बॉडीज, ट्रस्ट असतील, ज्यांना प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज उभ्या करायच्या आहेत, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून काम केलेलं आहे, ज्यांनी विद्यार्थी तयार केलेले आहेत, ग्रॅज्युएट्स निर्माण केलेले आहेत, अशा संस्थांनाच पुढे जाऊन कुठेतरी प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज उभा करण्याचा मानस या ठिकाणी दिला जाईल. अध्यक्ष महोदय, हे आजचं बिल इथे थोडक्यात वाचत असताना यातले काही मुद्दे मला इथे मनापासून मांडायचे आहेत की अनेक या सभागृहातल्या सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यात कुणी आपल्या आशा व्यक्त केल्यात, कुणी काळजी व्यक्त केली आहे, कुणी काही खंत व्यक्त केलेली आहे त्या बिलावरची. परंतु मूळ मुद्दा असा आहे की हे बिल या ठिकाणी अंमलात आणत असताना की हे खरं आहे की महाराष्ट्रातल्या अजूनही काही भागांमध्ये उच्च शिक्षणामध्ये जेवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे ती तशी ह्या प्रमाणात दिली जात नाही, पण ह्या माध्यमातून कदाचित ती नक्कीच होऊ शकेल. पण त्याचा शैक्षणिक दर्जा, त्या विद्यापीठातनं उत्तीर्ण झालेले जे काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना मिळणारे डिग्री सर्टिफिकेट, जे काही डिप्लोमा सर्टिफिकेट कोर्सेस असतील त्याला जे काही नॅक, एनबीए किंबहुना नव्या एनईपी जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्या धोरणानुसार, कारण ही पॉलिसी ही केंद्र सरकारने केलेली आहे आणि त्याच्या धोरणानुसार जे काही कोर्सेस इथे आता या खाजगी विद्यापीठांमध्ये राबवले जातील ते आधुनिक काळातले कोर्सेस आणि विद्यार्थ्यांना त्या गरजेचे कोर्सेस आहेत का हा प्रश्न सुद्धा काही सन्मान्य सदस्यांनी इथं व्यक्त केलेला आहे आणि तो योग्य आहे. आणि एकीकडे बेरोजगारी वाढत असताना आपल्या विद्यार्थ्यांना वाढत्या देशाच्या विकास दरामध्ये जीडीपी मध्ये या ठिकाणी त्या सक्षम डिग्रीचे कोर्सेस आपल्या या खाजगी विद्यापीठातनं, कारण ती स्वायत्तता या बिलामध्ये दिलेली आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, पण ती स्वायत्तता देत असताना त्याचा दर्जा हा टिकला गेला पाहिजे. त्या विद्यापीठांमध्ये असणारे प्राध्यापक, सहप्राध्यापक जे आहेत ते सुद्धा तेवढ्याच दर्जाचे पाहिजे. म्हणून मगाशी कुणीतरी विषय काढला की रिसर्च आणि पब्लिकेशनचा. अध्यक्ष महोदय, मी एक शैक्षणिक क्षेत्रातला कार्यकर्ता आणि मला माहिती आहे की ह्या जागतिक स्पर्धेमध्ये, देशाच्या सुद्धा I M I टीच्या स्पर्धेमध्ये जेव्हा भारताची सातत्याने चर्चा होते, टिकण्याचा विषय येतो, त्यावेळी रिसर्च आणि इनोव्हेशनमध्ये आपल्या देशातली शैक्षणिक व्यवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात कुठेतरी मागे पडते, ही एक खंत नेहमी सातत्याने वाटते. आणि म्हणून त्याला मूळ कारण असं आहे की युनिव्हर्सिटीजमध्ये असणारे जे काय आमचे प्राध्यापक आहेत हे दैनंदिन तास घेण्याचं काम करतात, त्यांच्यावरही तो अकॅडमिक बोजा हा मोठ्या प्रमाणात असतो, कारण अनेक तुकड्या असतात, वेगवेगळ्या courses A I C T, U G C ह्याच्या मान्यतेने सुद्धा त्याला एनबीए अक्रेडिटेशन असेल तर त्यांच्या तुकड्या वाढत जातात, परंतु रिसर्च आणि इनोव्हेशनला या प्राध्यापकांना प्रचंड कमी वेळ मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की जे विद्यापीठाचं बिल या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे त्याच्यात रिसर्च आणि इनोव्हेशनवर एक स्पेशल कॉर्पस फंड हा या ठिकाणी देण्याची तरतूद ह्या बिलाच्या माध्यमातून करण्यात यावी, ही अत्यंत काळाची एक महत्वाची गरज आहे. विद्यार्थ्यांच्या ज्या काय असतील ठीक आहे, कॉर्पस फंड केला जाईल, इन्फ्रास्ट्रक्चर उभा केला जाईल, स्पॉन्सरिंग ट्रस्ट ही शेवटी त्या मालमत्तेची एक त्यांची जबाबदारी आहे, कारण शेवटी स्पॉन्सरिंग ट्रस्ट सुद्धा कुठल्या तरी बँकेच्या आर्थिक संस्थांचा कर्ज काढून या नव्या युगातल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या काळातल्या आर्थिक ज्या काही भौतिक सुविधाच्या विद्यार्थ्यांना अपेक्षित आहेत ह्या विद्यार्थ्यांना देण्याकरता प्रचंड मोठा खर्च येतो. आजकाल बेसिक कन्स्ट्रक्शन कॉस्ट इंटेरियर सही सुद्धा शैक्षणिक संस्थांना चार ते पाच हजार रुपये पर स्क्वेअर फुटाला येतो. हे करत असताना त्याच्यावर पुन्हा इक्विपमेंट आलं, त्याच्यातनं पुन्हा सॅलरी एक्सपेंडिचर आलं, कारण आता शासनामार्फत सातवा वेतन आयोग सुद्धा येणारा काही जे अनुदानित विद्यापीठ आहेत त्यांना तिथल्या उच्च शैक्षणिक प्राध्यापकांना दिला जातो. आणि अशा पद्धतीने ह्या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल, जिथे काही इतर खाजगी विद्यापीठं असतील, जे अनुदानित विद्यापीठ असतील, तिथल्या सातव्या वेतन आयोगाचे पगार प्राध्यापक असतील, तर हे एवढं सोपं नाही. आणि म्हणून त्या स्पॉन्सरिंग बॉडीजमध्ये हे सगळं करत असताना त्यांची नैतिक जबाबदारी, त्यांचा भान हा निश्चितपणे त्यांना माहिती आहे. मला एकच अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगायचं आहे की ह्या संपूर्ण कामकाजामध्ये जे काही मंत्री महोदयांना माझी नम्र विनंती आहे, special powers of state government in सर्कमस्टान्सेसचा जो विषय, काही दोन तीन गोष्टी मला ह्यातल्या ज्या खटकलेल्या आहेत मंत्री महोदय, मी त्यातल्या निश्चितपणे आपल्याला भेटून आपली वेळ घेऊन आपल्याला त्या सूचना मांडेल. मला वाटतं तानाजी सावंत साहेब सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात आज त्यांचं चांगलं काम आहे. असे अनेक मंडळी सभागृहात आहेत, कोण शाळा चालवतं, कोण कॉलेज चालवतं, कोणाचे कॅम्पसेस आहेत. प्रत्येकाचा आपापला क्षेत्रातला, महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला कुणाकुणाचा अनुभव आहे. कोण विदर्भात असेल, कोण मराठवाड्यात असेल, कोण पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात असेल. त्या सगळ्यांची मतं मला वाटतं निश्चितपणे ऐकून घेतली पाहिजे. ती मंत्री महोदयांनी त्यांच्या गेल्या काही वर्षांपासून हे खातं अत्यंत समर्थपणे सांभाळलंय, त्यांच्या अनुभवातून त्यांनी सूचना घेतल्याच असतील. परंतु मला असं वाटतं ह्यातल्या काही सूचना आहेत त्याच्यात थोडेसे काही बदल आणि तरतुदी मंत्री महोदयांनी कराव्यात. निश्चितपणे महाराष्ट्राच्या शैक्षणिक प्रवासामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील असतील, पंजाबराव देशमुख असतील आणि खाजगी विद्यापीठांमध्ये सुद्धा अनेक काही नेते मंडळी होऊन गेली ज्यांनी प्रचंड मोठं योगदान महाराष्ट्राच्या एका अनेक पिढींना शिकण्या शिकवण्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ही भर पडेल आणि ते भर पडत असताना मला वाटतं ज्या काही सूचना दिल्या जातील त्याच्यावर गांभीर्याने चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा होत असताना निश्चितपणे त्याचा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं, पिढीचं भलंच होणार आहे ह्यात काही आम्हाला शंका नाही. आणि म्हणून कोर्सेस बाबतीत सुद्धा गांभीर्याने सूचना द्याव्या. प्राध्यापकांचे पगार असतील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार असतील, फी बाबतीत सांगितलं, कुठलाही जो संस्था चालक आहे जर खऱ्या अर्थाने त्याला शिक्षण संस्था त्याची चांगली चालवायची असेल, टिकवायची असेल तर तो गरिबांना तिथं निश्चितपणे न्याय देईल. तो तिथं गरिबांना, विद्यार्थ्यांना तिथं त्यांच्या शैक्षणिक संस्थांचे दारे कायम, दरवाजे कायमचे खुले ठेवेल. म्हणून ह्या बाबतीतल्या सुद्धा आपण तरतुदी आतमध्ये टाकलंय, हे कौतुकास्पद आहे. परंतु ह्याची काळजी घेण्याबाबतीत एक एकीकडे मी मगाशी मुद्दा मांडला की संस्था सगळी गुंतवणूक करणार, पण असं नको की प्रशासन नियंत्रण दुसऱ्याचं राहणार, आणि म्हणून ते थोडं लक्ष राहिलं पाहिजे, पण इंटरफेरन्स नाही. आणि म्हणून माझा मूळ मुद्दा असा आहे की ह्याच्यातले दोन भाग वेगळे असायला पाहिजेत. त्या बाबतीतले सुद्धा काय तरतुदी मंत्री महोदयांनी कराव्या ह्याच्याकडे आमच्या सूचना अशा घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. बाकी येणाऱ्या काळात निश्चितपणे मंत्री महोदयांच्या बाबतीत ह्या बिलाबाबतीत काही सूचना असतील तर आम्ही त्यांना देऊ. धन्यवाद.
चला, सन्माननीय मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय.